चैत्र यात्रेनंतर jotiba मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात येते, त्याला पाकाळणी असं म्हणतात. आज सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत पाकाळणी झाली. या काळात मंदिर भाविकांसाठी बंद ठेवण्यात आलं होतं. या पाकाळणीमध्ये jotiba डोंगरावरील पुजारी, गावकरी, भाविक आणि काही सामाजिक संस्थांनीही सहभाग नोंदवला होता. दुपारी 3 नंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. 12 एप्रिल रोजी जोतिबाची चैत्र यात्रा झाली. दरवर्षी यात्रेमध्ये गुलालाची प्रचंड उधळण होते. चैत्र यात्रेनंतर मंदिर परिसराची स्वच्छता केली जाते, त्याला पाकाळणी असं म्हणतात. आज सकाळी 6 वाजल्यापासून jotiba मंदिर परिसरात पाकाळणी सुरू झाली. त्यामुळं मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात आलं होतं. दुपारी 3 वाजेपर्यंत मंदिराची स्वच्छता करण्यात आली. Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशमन दलानं मंदिराची शिखरं आणि सारा परिसर पाणी मारून स्वच्छ केला. तर BVG group, white army, जोतिबाचे पुजारी, भाविक आणि ग्रामस्थांनी या स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदवला. दुपारी 3 वाजता श्री jotiba देवाची विधिवत पूजा अर्चा करून मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं.